अरे तुला कशाला रे, कशाला पाहिजे तुला असले येडे चाळे? Same to same Anjali bai सगळी पेंटिंग आलेली आहे. थांब, पडली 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 पडली. तुला असं हाणतो ना बघ, मार खाशील बघ लय. तर मित्रांनो, आज आम्ही एवढं थकलोय ना की खूप. अरे निर्लज्ज, बोलता बोलता. ओ थांबो थांबो नसते, थांब, रुको. ओ थांबो थांबो, तुम थांबो. हा थांबो, थांबता म्हणते नाही म्हणून बघा यायला हे अंजलीच्या नादामध्ये लोक येडे होऊन चालले. ओ थांबो, तुम थांबो. बघा ते, बघा बघा, निर्लज्ज मुलगी. अरे तुला कशाला रे, कशाला पाहिजे तुला असले येडे चाळे? काय कसरा तर लाज लज्जा बघा. हा चला, निर्लज्ज मुलगी. I, I, थांब, पडली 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 पडली. तुला असं हाणतो ना बघ, मार खाशील बघ लय. लागलं का पायाला? त्यांनी जा चप्पल तर घातलं का बघ रे बाबा. ह्या पोरीला काय बाबा लाज लज्जा. ए, थांब इकडे धर, थांब तू, थांबा. हे घाल, हे धर, हे धर, हे घाल तू पहिला. धर.
तुम्ही काय घालते?
जाऊ दे, मी राहू दे, चल घाल पहिला. थोबाड तोंडाची. ओ तुम थांबो बोले तर तुम्ही थांबे.
तो मैं बोला ना कि थांबता ज्यादा.
ए मराठी येते तुला?
नहीं, थोड़ा थोड़ा आती.
अरे अच्छी बात है, ऐसे मराठी बात करते रहना बस हमारी इधर बस. Thank you.
Okay okay.
हाय का हो का, हे निर्लज्ज. ए टॅन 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 लावले खिडकीतनं. काय म्हणाले शुभम दादाला त्यांना? ओ थांबो, ठेव, रुको नाही, ओ थांबो थांबो म्हण.
गडबडीत बोलली तर जातात म्हणून.
चलो दोस्त, ले ले, चल मला एक दे.
नाही नाही, ठीक आहे.
काय मला एक काय मला खायचं आहे का?
हो, 40 रुपये.
हा काय पैसे, चलो हो.
ओके.
ठीक आहे, ओके.
ओके.
लाज वाटत नाही का?
का बरं वाटते? खायला मी कधी लाजत नाही.
खायला तुला लाजत नाही कधी?
लाजत नाही.
हा
हा.
नवरा पण आहे की मग नवऱ्याला खाऊ देत नाही?
नाही, नको नवऱ्याच्या
ठीक आहे, मग अशी एक गोष्ट ना माझ्याकडे, मी ती एकटी खा.
वाटणीचं आपण खात असतो.
हो हो, नवऱ्याच्या वाटणीचं बायको खाते.
नवऱ्याला पोचतंय.
नवरा
नवऱ्याला पोचतंय खाल्लेलं.
असं आहे का? बायको खाली की नवऱ्याला पोचतंय का?
हा.
ठीक आहे. आता अशी एक गोष्ट ना माझ्याकडं, ती खाल्ली की बायकोला बरोबर पोचते, नवरा खातोय. हा मला जरा पण देत नाही तू.
नाही देत. तुम्हाला जे खायचं ते खावा, जा, ह्याच्यावर बोलू नका.
जे खायचं ते खावा.
हा.
मित्रांनो, आपल्या ताई डॉक्टर दुबईच्या माया डॉक्टर ताईंनी माझ्यासाठी खरं तर खूप छान मागवलंय खायला.
काय मित्रांनो?
आता बघा ही मस्ती कशी जिरवतो. आप देख तू, आप देख तू, आप देख तू. मला काय देत नाही ना तू? देत नाही ना मला तू?
नाही देत. नाही.
देत नाही ना? कन्फर्म आहे? कन्फर्म आहे? कन्फर्म आहे?
हम्म.
कन्फर्म आहे ना?
हम्म.
101%. इकडे बघ, 101%.
हा हा, 100 200%. असं आहे का? मला द्या ना.
नाही, नको ना.
का बरं नको ना?
आता कशाला ना?
द्या ना.
आता गप ठेव, आता जा, गप जा, गप नाही, चल निघ, शानी पण, चल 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 चल.
शाने ते खाल्लं छान आहे.
हे दुबईचे चॉकलेट, दुबईचे, not joke, दुबईचे भारी भारी.
हा,
आतापर्यंत कोण खाल्लं नसेल असली भारी चॉकलेट ती.
मी खाल्ली की मग काय करता?
बघायचं ना अजिबात, हात लावायचं ना अजिबात, हात लावायचं ना अजिबात.
का बरं हात लावायचं ना?
सर तिकडं, ते पडेल तिकडं, सर तिकडं, सर सर सर. अरे पडलं पडलं पडलं.
तुम्ही खावा हे मला तिकडे खावा की.
नको नको आता नको मला खागो बाई, पोट भरून खा. अनु तसं नको. ते म्हणली ना मग तू हे काय म्हणली तू मग?
काय म्हणली? काय म्हणली?
बायको खाल्ली की नवऱ्याला जाते, खा, मला येतंय हे, मी खातो की तुला येतंय.
मग मग ते पण मी खायचे. असं आहे का? नाही नाही, तसं नसते.
हा?
मी खाल्ली की ते, मी खाल्ली की तुम्हाला येते.
असं आहे का? नाही नाही नाही, खायचं नाही मला.
खायचं ना तुम्हाला?
मी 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 खातो, मला दादा दिले, देवाने तोंड दिले खायला.
असं आहे का?
आणि मायाताई thank you.
मग फोडून द्या बरं. हा, ठीक आहे. चॉकलेट
मायाताई सारखं वाव बघा मित्रांनो, असं कट पीस एक चॉकलेट निघालं. वाव बघा मित्रांनो, किती छान चॉकलेट आहे मित्रांनो, चॉकलेट बघा. वाव, आपण खाऊया मित्रांनो, चॉकलेट कसं लागते बघूयात. अजिबात नाही, अजिबात नाही. मुदम मुदम, तू तुझं खा.
द्या इकडं.
अजिबात नाही, नाही अजिबात नाही,
खोला द्या इकडं. का बरं नाही?
अजिबात नाही. आता हे खाल्लं ना मी सेम, आता हे सेम खाल्लं ना, आता मायाताईने पाठवलं, मग आता हे खाल्लं, माझी सेम बॉडी मायाताईसारखी होती आता मस्त.
हा, खाल्लं ना तुम्ही? हा.
तू ते खाऊन बॉडी खराब कर, मी खाऊन बॉडी वाढवतो.
हा, वाढते.
मित्रांनो हे बघा, फुलं फुलाचं दिलं. ए अरे तिकडं
कसलं फुलं फुलं दे, कसलं ते दे. ऐका ना, ते द्या ना.
वाव,
हा, वाव, जळ खाल्ली की जा इकडं आता.
काय भारी चॉकलेट मित्रांनो. काय तर माझा मला दे मग बर्फ. वाटणा वाटणे फिनिश, संपला विषय.
नाही, काय फिनिश का तिकडं? काय? आ! आ! चॉकलेट खाल्लं तर?
मित्रांनो ते सगळं जाऊ द्या. आता मस्तपैकी जर कपडे वगैरे चेंज करतो आपण, अंजली बाईचं चित्र बनवू. म्हणजे मला देवाने दिलेली एक कला आहे माझ्या अंगामध्ये, ते चित्र बनवतो मी ॲक्युरेट डिक्टो समोरासमोर. तर आपण अंजली बाई चित्र काढू ॲक्युरेट डिक्टो, काय ॲक्युरेट डिक्टो समोरासमोर. हा तर मित्रांनो नमस्कार. आता मी तुमच्यापासून एक गोष्ट लपवली होती, ती म्हणजे मी एक माझ्या आतमध्ये एक लपलेला कलाकार आहे, तो म्हणजे चित्रकार आहे. आणि एवढी चित्र मी छान काढतो, आजपर्यंत अंजलीला पण माहित नव्हतं, मी लग्नानंतर सांगितलं नाही की मी एवढं चित्र खास काढतो किंवा छान काढतो. मी 10 मिनिटामध्ये त्या माणसाचा चेहरा समोर हुबेहूब काढतो आणि ते एकदम सुंदर काढतो मी. आणि आज मी माझ्या बायकोचं काढणार आहे, आज माझ्या अंजलीचं काढणार आहे. तर तुम्ही जेवढं होईल तेवढं प्रार्थना करा माझ्यासाठी. तर आपण चालू करूयात माझ्या कलेला. अंजलीचा जो चेहरा आहे तो बघू शकता, असं त्रिकोणी आलाय, तर आपण तसं 3D मध्ये काढणार आहोत मस्त.
त्रिकोण कुठं माझा?
तुम्ही जरा तोंड बंद ठेवता का? तोंड बंद ठेवा, नाहीतर पेंटिंग तुमचं आम्ही जबाबदार नाही, कळलं?
पण त्रिकोण का काढू दे
तोंड बंद ठेवा. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा चेहरा कसा त्रिकोण आहे, गोल आहे, षटकोन आहे, आम्हाला माहित आहे.
आणि चांगला काढा जरा.
चांगलाच काढतो.
हा, चित्रकार कुठला कार होते काय माहिती.
जरा गप बसता, तोंड बंद ठेवता.
मी तिकडं नाही, मला तिकडे का म्हणते.
मित्रांनो बघू शकता, अवघ्या फक्त 30 सेकंदामध्ये मी अंजलीचा चेहरा आणि केस काढलोय. ह्याच्यावर म्हणजे तुम्ही कलेचा अंदाज लावू शकता की मी किती छान कलाकार आहे. तर मित्रांनो मस्तपैकी अंजलीचा चेहरा वरचा जो आहे तो बॅकग्राऊंड आपण काढून झालेला आहे. आता उरतो अंजलीचे कान. अंजलीचे कान जे आहेत ते नाजूक आहेत, तसे आपण काढणार आहोत छान नाजूक कान.
का
वा छान, मस्त मस्त मस्त, छान एकदम मस्त.
छान काढा कान.
हा हा. तर मित्रांनो हे कानाच्या आतलं जे होल वगैरे असतं, हे कानाच्या आतलं होल आपण काढू.
हा काय कानाचं कुठं हॉल असतंय
कानाच्या कानाला होल नाही आत दिसतंय की ते सावली पडले की हलू नको. पण मित्रांनो अंजलीला एका कानाने ऐकू येत नाही म्हणून ह्या कानाला होल येणार नाही.
का बरं? पण हा ना मला होल
होल आहे पण आता ऐकू येतं का तुला त्या कानाने?
तुम्ही काढा ना तर मारीन.
ऑपरेशन नंतर ना तुला ऐकू येत नाही म्हणजे ते कानाचं होल नाहीये. आपण असं गृहीत धरू. पेंटिंग, जिवंत पेंटिंग काढायचे आपल्याला.
जिवंत हाय मी, मेल नाही.
तेच आम्ही छान जिवंत पेंटिंग काढतो. लोकांना समजलं पाहिजे की अंजली पेंटिंग मार्फत क्लिअर दिसू शकते आम्हाला, असं आम्हाला दाखवायचं आहे.
मग काय क्लिअर दिसत नाही का आता मी?
बरं हे बघा काना, अंजलीच्या कानाचा होल झालेला आहे मस्त मित्रांनो, छान पेंटिंग झालेलं आहे.
हा दोन्ही कानाला काढा, दोन्ही कानावर होल काढा.
हा हा, दोन्ही कानाला आम्ही होल काढतो, तुम्ही थोडं घ्या जरा. आता मित्रांनो जे आहे अंजलीचे ॲब्रो आपण काढूयात. अंजलीचे ॲब्रो जे आहेत ते ब्राऊन कलरचे आहेत, तर आपण त्या ब्राऊन कलर
ओ ब्राऊन असते ती, काळे काढा.
मग मित्रांनो ही
चित्रकार आहे कुठला कार आहे?
बसा थोडं घ्या.
हा
हे आहे मित्रांनो काळा पेन घेतलेला आहे, अंजलीचे ॲब्रो काढतोय आपण मस्त.
हा
अंजलीचे ॲब्रो जे ते डार्क आहेत मित्रांनो, जरा थोडेसे डार्क ॲब्रो अंजलीचे, तर आपण डार्क ॲब्रो काढणार आहोत अंजलीचे. मित्रांनो ह्या कलेला मला 5 वर्ष लागली शिकायला.
कधी शिकले तुम्ही?
हे मी म्हणजे लहानपणीपासून छंद होता पेंटिंग काढण्याचा,
मला पण शिकवते का?
पण एकदा पप्पाने मला हाणलं, मग मी तेव्हा बंद केलं पेंटिंग काढायचं.
का बरं मारले?
ते नंतर पेंटिंग झाल्यावर सांगतो का मारले होते.
ठीक आहे.
तर मित्रांनो अंजलीचं बघा बघा आता मित्रांनो खरं सांगा, तुम्हाला अंजली चेहरा दिसतोय का नाही अर्धा पूर्ण ॲक्युरेट राईट मस्त. हे ॲब्रो अंजली जाड आणि छान असं एकदम अंजली दिसताना छान, तुला मस्त वाटतं ना पेंटिंग छान काढतो मी.
हा
मग मित्रांनो ॲब्रो झालेले आहेत. आता अंजलीचे डोळे जे आहेत ते काढूयात आपण. अंजली डोळे थोडेसे मोठे आहेत, मोठे काढू डोळे मस्त अंजलीचे.
मित्रांनो, ॲब्रो पासून अंजलीचे नाक आले म्हणून आपण ॲब्रो पासून अंजलीचं नाक काढतोय.
बरोबर नाकाले.
ॲब्रो पासून नाक आलेलं आहे.
अयो.
म्हणजे असं मित्रांनो बघू शकता नाकाची कला आणि ह्या नाकाची कला किती छान दिसते. उलट आपण काढले नाक एकदम मस्त वाटतंय. पण इथं जे आहे आपण नाकाचा जो फडा असतो साईडचा तो काढायचा आपल्याला इथे.
नाकाचा कसला फडा असते?
असा फडा असतो तो जे असतो फडा. पण मित्रांनो त्याला रंगत येत नाहीये, मजा वाटत नाहीये. कारण काय, अंजलीच्या नाकाच्या इथे थोडं काळा काळा आहे, म्हणजे ते म्हणजे
अ नाकात काळा काळा नाही आहे माझ्या, उगाच काय नका बोलू.
काळा काळा नाही आहे, म्हणजे ते काळा काळा ते काढल्यानंतर ते.
तीळ आहे इथं साईडला.
मित्रांनो हे बघा आता छान अंजलीच्या नाकाची आपण कला घेतलेली आहे, घेऊन मस्त नाक तयार होत आहे अंजलीचं. हे काळा काळा अंजलीचं म्हणजे नाक दिसतंय, ते काळा काळा जागा जी आहे रिकामी जागा ती छान ॲक्युरेट पेंटिंग जमलेली आहे.
हो, काळा नाही हा माझ्या नाकातलं मारेल मारेल.
प्रार्थना करा प्रार्थना करा माझ्यासाठी. मी तरी सांगतोय की छान पेंटिंग झालेली आहे. आणि अंजलीचा जो नाकाचा साईडला काळा काळा ते पण आपण शॅडो आहे, शॅडो पण काढूयात आपण. मस्त मस्त शॅडो काढलेले अंजलीच्या नाकाचे आपण शॅडो काढलेले आहे. हे टोक आहे छान काढलेलं. वाव वाव, काय पेंटिंग छान होत आहे मित्रांनो. अशी सुंदर पेंटिंग काढ मित्रांनो, जर तुम्हाला अशी सुंदर पेंटिंग काढायची असेल तर माझा मोबाईल नंबर घ्या 8788506399. याच्यावर तुम्ही कधीही मला व्हॉट्सअपवर कॉल करा की दादा आम्हाला पेंटिंग काढून पाहिजे. फक्त आणि फक्त मात्र तुमच्या कमी पैशामध्ये 1.5 ते 2 लाखामध्ये आम्ही पेंटिंग काढून
पण पैसे दे.
कोण देतील ज्याला इच्छा होईल.
1.5 ते 2 लाख.
आता एवढी छान पेंटिंग बघून कोण तयार होणार नाही.
हा.
मित्रांनो थोडंसं प्रार्थना करा माझ्यासाठी. असो आता अंजली छोटी लाल आहे ते करूयात.
का बरं प्रार्थना करते?
प्रार्थना म्हणजे असं की म्हणजे अजून पुढे जाऊ दे असं यासाठी प्रार्थना करा. हे अंजलीचे होटा आपण काढतोय मित्रांनो.
जाते.
वाव छान, मस्त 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 छान. होटा हलवू नका, होटं चुकाले तुम्ही हलवल्यामुळे.
झोप लागायली, कधी काढते?
झोप लागायली, लाता घालीन, हलवू नका अजिबात. मग डोळे बंद करावं लागते मला झोपमध्ये. मित्रांनो अंजलीला काळी तीळ आहे, ती काळी तीळ काढायची आपल्याला इथं.
हो.
वाव मस्त पेंटिंग झालेली आहे आपली. आता अंजलीचा गळा काढायचा आहे. हा आहे गळा अंजलीचा आपल्या, मस्त निघालेला आहे गळा अंजलीचा. राईट, सुंदर, अतिशय सुंदर आकाश, मस्त.
हा, स्वतःलाच म्हणून घेते.
हो मित्रांनो अंजलीचा गळा काढलेला आहे आपण.
काय?
गळा गळा तुझा गळा वाव छान.
काय गळा?
हा इथं गुलाबी ड्रेस घातलाय अंजलीने, गुलाबी ड्रेस घातलाय म्हणून अंजलीचा
गुलाबी नाही, लाल आहे. नीट बघा, कलर कळते का नाही?
लाल आहे मित्रांनो. आपण लाल ड्रेसला लाल ड्रेस करू कलर.
तर छान अंजली आपली फोटो तयार झालेला आहे.
दाखवा ना मला.
तर दाखवतो, 2 मिनिट थांबा तुम्ही, 2 मिनिट थांबा, बघायचं नाही अजिबात कोणी. पहिला मित्रांनो तुम्ही बघून घ्या फोटो कसा आलेला आहे अंजलीचा, बघून घ्या प्लीज एकदा प्लीज. आणि असा जर फोटो कोणाला काढून पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. 2 मिनिट मित्रांनो पहिला आपण. तर मित्रांनो आपलं झालेलं आहे, पण जरा हवा मोकळी येत नाही म्हणून जरा आपण काय करणार आहोत थोडंसं
अहो, ते चित्र खराब करतो.
नाही. तर मित्रांनो हवा मोकळी पाहिजे जरा, जरा हवा मोकळी येण्यासाठी आपण जरा घर जरा उघडं ठेवूयात आपलं, छानसं जरा मोकळं करून ठेवूयात. आणि Anjali bai ते खुर्ची काढा तुम्ही मधनं. वाव Anjali bai सरप्राईज. नवऱ्याची कला कशी आवडली तुम्हाला सांगायचं, बघायचं नाही आतापर्यंत, बघायचं नाही. पहिला आपण कलाकारांना दाखवू, सर्वांना दाखवू आपल्या चित्रकरण. मित्रांनो अशी पेंटिंग काढण्यासाठी संपर्क साधावा. सेम टू सेम Anjali bai सारखी पेंटिंग आलेली आहे. ठीक आहे, 3 महिनेपर्यंत तुम्ही पेंटिंग बघायची, 3 महिनेपर्यंत.
बघ का आता.
आणि थांबा 2 मिनिट थांबा, 1 2,
3 महिने बघायचं ना.
हा 3 महिनेपर्यंत बघायचं. 3 बघा.
अहो,
<laughs>
चित्र काढते का माझं?
आपलं झालेलं चित्र काढून मस्त. तर मित्रांनो कला अशी पाहिजे, अंगात उघड आली पाहिजे. Anjali bai तर दिसेना, इकडून दिसेना. कुठं Anjali bai?
तुम्ही यावरती दाखवा तुम्हाला. चित्र काढा तुम्ही.
हा
असं चित्र काढते.
काय
नाकाची सावली म्हणून नाकाची काय काढे माझ्या.
नाकाची सावली तुझी ती, खरं खरं
हा, खरं खरं मला दिसली.
ऍक्युरेट Anjali bai दिसत. काय
तुम्ही यावर तुम्हाला बघते आता. घरात घेते का बघा तुम्हाला घरात या तुम्ही.
काय बघती? का बर जेवायला देत नाही?
तुम्ही घरात या हो, तुम्हाला बघते बरोबर.
का बर बघती मला?
या गॅसवर बसवते गॅसवर.
गॅसवर बसू मला.
हा, येत मित्रांनो.
तर मित्रांनो काय म्हणते बघा अंजली, काय म्हणली अंजली?
1 लाख रुपये घालू नका म्हणलं.
1 लाख रुपये वाया घालू नका म्हणते. मित्रांनो अनवाणी पाय आहे हा गरीब, आता निघाला आहे रस्त्याने झोळी घेऊन, मस्त निवांत. डायरेक्ट आपण उद्याच घरी येऊयात आता. तर चाललो मी, येत नसतो आज, मार खायचं नाही आपल्याला.
हो, कुठे चालले? हा, चालतो कधी ना कधी घरी.
चाललो मी आजम्याकडं, कधी ना कधी येत नाही, आता येत नाही घरी. मित्रांनो चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं चित्र कधी कोणाच्या बायकोचं काढू नका, आता सांगालो.